अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत, तर आता प्रत्येकाच्याच घरी स्वामींचा फोटो तरी आहे, मूर्ती तरी आहे, पण बघा स्वामी नेमके कोणत्या लोकांना कधीच पावत नाहीत. कारण बघा, खूप सेवा करूनही प्रचिती येत नाही अशा काही व्यक्तींना स्वामी कधीच पावत नाहीत. मग तुम्ही कितीही सेवा करा, नमस्कार करा, श्री स्वामी समर्थ सर्वांना समजा आपण सांगत राहा की स्वामींची भक्ती करा, आपण समजा सेवा मार्ग दाखवा, तर आपण आता असे कोणते व्यक्ती आहेत बाबा की त्यांनी इतकं भक्ती, इतकी सेवा करूनही समजा स्वामींचा त्यांना अनुभव येत नाही, स्वामी आम्हाला पावतच नाहीत. तुमच्याकडे स्वामींचा फोटो किंवा मूर्ती आहे का? रोज नमस्कार करतात का तुम्ही महाराजांना? रोज महाराजांची सेवा करता का? अनेक व्रत करत आहात, अनेक संकल्प करतात, मात्र तरीही तुम्हाला महाराजांची प्रचिती काही केल्या येत नाही. स्वामींच्या बऱ्याच सेवा करते, गुरुचरित्राची बरीच पारायण केली आहेत, रोज जपमाळसुद्धा करते, तरी पण आम्हाला श्री स्वामी समर्थ महाराज का बरं पावत नाही? तर तेच आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत की तुमच्यामध्ये असे कोणते गुण आहेत, ते असतील किंवा अशा व्यक्ती आयुष्यात असतील तर तुम्ही कितीही स्वामी सेवा करा, स्वामीची प्रचिती तुम्हाला येणार नाही किंवा त्यांना स्वामी कधीच पावणार नाही. आता कोणत्या आहेत अशा व्यक्ती की त्यांना स्वामी पावत नाहीत, त्याचबद्दल आपण पाहणार आहोत. आता बघा, महाराज पावणार नाहीत, मग तुम्ही कितीही देवदेव करा, कितीही स्वामी स्वामी करा, कितीही पूजा करा, कितीही सेवा, कितीही व्रत उपवास करा, तुम्हाला महाराज पावणारच नाहीत. या चार व्यक्तीपैकी एकही गुण तुमच्यामध्ये असेल तर बघा, तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुमच्या लक्षात येईल आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आता काही व्यक्ती असे असतात ना की ते खूप देवदेव करतात, खूप सेवा करतात, देवासमोर कितीही वेळ बसतात ना, मात्र देव त्यांना कधीच पावत नाही. मग तुम्ही स्वामी सेवा करा किंवा इतर कोणतीही सेवा असू द्या, मात्र काही व्यक्ती असे असतात ते फक्त देवाचं नामस्मरण करतात, कधीतरी पूजा करतात, कधीतरीच एखादी सेवा करतात, मात्र तरी पण त्यांना प्रत्येक इच्छा न मागता पूर्ण होत असते, तरी त्यांना देवांचा आशीर्वाद लाभत असतो. त्यांना देवांचा आशीर्वाद का लाभतो बरं? तर त्यांचे कर्म चांगले असतात. तुम्ही कितीही सेवा करा, कितीही उपाय करा, रोज दिवसभर मंदिरात जाऊन बसा किंवा देवघरात बसा, पण तुमचे कर्मच जर चांगले नसतील तर तुम्हाला सेवेची प्रचिती कुठून येणार? तुमचे कर्मच वाईट असतील तर तुम्हाला कुठलीच गोष्ट साथ देणार नाही. त्यामुळे कर्म नेहमी चांगले ठेवायचे आहेत. प्रत्येक गोष्ट साध्य होईल, नशिबात नसलेली गोष्टही तुम्हाला मिळेल. आयुष्यात ज्याही गोष्टी अशक्य आहेत त्या गोष्टी शक्य होतील. फक्त माणसाने कर्म चांगले ठेवा आणि त्याचबरोबर सेवा आणि उपायही करा.
आता बघा, अशा कुठल्या चार व्यक्ती आहेत की समजा किंवा तुमच्यामध्ये असे कुठले चार गुण आहेत त्यामुळे तुम्हाला स्वामी कधीच पावणार नाहीत, तर ती व्यक्ती तुम्ही तर नाहीत, तर ती व्यक्ती समजा मी तर नाही. आपण तेच कोणते गुण आहेत ते जाणून घेणार आहोत आणि असतील तर आपण ते गुण नक्कीच दूर करू. आता सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे दुसऱ्यांबद्दल वाईट विचार. आपण पारायण करतो, सारामृत पारायण करतो किंवा गुरुचरित्र पारायण, तुम्ही दुसऱ्या कोणत्याही देवाला मानत असाल त्यांचे पारायण करत आहात, पण मनामध्ये डोक्यामध्ये खूप विचार असतात. दुसऱ्याचं चांगलं झालेलं आपल्याला पाहवत नाही, दुसऱ्याच्या प्रगतीने जर आपल्याला त्रास होत असेल, आपण दुसऱ्यांबद्दल वाईट विचार करत असू तर आपण जी काही सेवा करतो त्या सेवेचे फळ मात्र आपल्याला मिळणारच नाही. त्यामुळे नेहमी इतरांबद्दल चांगला विचार केला पाहिजे, स्वामी देखील आपल्यावर प्रसन्न होतील. जर तुमच्या मनामध्ये दुसऱ्यांच्याबद्दल वाईट विचार आणले तर तुम्ही केलेली सेवा स्वामी कधीच स्वीकार करत नाहीत किंवा मग ती सेवा स्वामी महाराजांपर्यंत पोहोचणार तरी कशी, आपण जर समजा असे वाईट विचार ठेवले तर. त्यामुळे दुसऱ्या व्यक्तीबद्दल नेहमी चांगलेच विचार करा. मी तर असं म्हणेल की देवाला कधीही प्रार्थना करा की समोरच्या व्यक्तीचं चांगलं होऊ द्या, बघा स्वामी त्याच्या अगोदर आपलं चांगलं करतील. त्यानंतरची दुसरी गोष्ट म्हणजे आई वडिलांचा अपमान. जे लोक आई वडिलांचा अपमान करतात, वडीलधाऱ्या व्यक्तींचा अपमान करतात, त्यांच्यावर कधीच स्वामी प्रसन्न होत नाहीत. स्वामीची प्रचिती अशा व्यक्तींना येत नाही. त्यामुळे कायम वडीलधाऱ्या व्यक्तींचा आदर राखला पाहिजे, त्यांना योग्य तो मान सन्मान दिला पाहिजे. आता तिसरी गोष्ट म्हणजे स्त्रियांचा मान राखला पाहिजे. ज्या घरामध्ये स्त्रियांचा मान राखला जात नाही ना, स्त्रीला कधीच लक्ष्मीचं रूप मानलं जात आहे. ज्या घरामध्ये स्त्रीची लक्ष्मी समजून पूजा केली जाते, तिला मान सन्मान दिला जातो, त्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर काही त्या घरातून बाहेर जात नाही आणि या गोष्टीची कधीही कमतरताही भासू शकत नाही. त्या घरामध्ये साक्षात माता लक्ष्मी निवास करते. पुरातन शास्त्रात देखील बघा, आपल्या ज्योतिषशास्त्रात, धर्मशास्त्रात, कुठल्याही ग्रंथामध्ये पहा, स्त्रीला लक्ष्मीचं स्थान दिलं जातं. आणि ज्या घरामध्ये स्त्रीसारखा समजा घालून पाडून बोललं जातं, त्यामुळे बघा काय होतं, आपल्या घरात जी लक्ष्मी आलेली असते ती नाराज होत असते. पण जिथे रोज अशा गोष्टी घडतात तिथे स्वामी सेवा निष्फळ आहे. अशा गोष्टीमुळे लक्ष्मी पण घरावरती नाराज होऊन घरातून निघून जाते. त्यामुळे बघा, आपण आधी समजा माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी सेवा उपाय करण्याच्या अगोदर घरातल्या स्त्रीचा मान सन्मान करा, माता लक्ष्मी तुमच्या घरात धावतील.
त्यानंतरची गोष्ट म्हणजे अन्नदेवताचा अपमान. अन्न म्हणजे परब्रह्म, जेवढे खाऊ तेवढेच ताटात घेऊ, म्हणजे जेवढे तुम्ही खाऊ शकताय तेवढेच आपल्या ताटामध्ये कधीही वाढवून घ्या. एका घासासाठी ज्याला भेटत नाही ते किती त्यांचा जीव तळमळतो. जेवढे अन्न संपणार आहे तेवढेच घरामध्ये शिजवा, कारण काय असतं ना, अन्नाचा अपमान झाला तर घरामधील लक्ष्मी नाराज होऊन निघून जाते, ती रुसून बसते. त्यानंतरची गोष्ट बघा, जे लोक स्वार्थी असतात ते फक्त स्वतःचाच विचार करतात, दुसऱ्याचा विचार करत नाहीत. त्यांच्याही पाठीशी कधी स्वामी उभे राहत नाहीत. तर बघा, अशा प्रकारे या काही गोष्टी आहेत की ज्यामुळे स्वामी महाराज पावत नाहीत. नाही, कुठलाच पांडुरंग तुम्हाला पावणार नाही जर तुमचे असे विचार असतील तर, तुमचे कर्म जर अशा असतील तर. त्यामुळे बघा, आपले कर्म चांगले ठेवा. मग तुम्ही सेवा जरी नाही केली ना तर नक्कीच स्वामी तुमची इच्छा पूर्ण करतील आणि स्वामी तुम्हाला स्वतः प्रचिती देतील. तर अशा प्रकारे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये ही माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.